नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी वळामे आणि काकडे परिवाराच्या वतीने आयोजित श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या शुद्ध तांब्याच्या 1131 किलो वजनी मूर्तीची प्रतिष्ठापना तळेगाव दाभाडे परिसरातील स्टेशन भागातील स्वामी समर्थ नगर येथील स्वामी मंदिरात करण्यात आली. या धार्मिक सोहळ्यात तांब्याच्या मूर्तीचे एकसंघ कास्टिंग करणाऱ्या दुसऱ्या वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडियाच्या मानकरी सौ सुप्रिया शेखर शिंदे यांना मानांकन प्रदान करण्यात आले. या प्रसंगी वळामे एंटरप्राइजेसचे संचालक प्रकाश वळामे, कपिल वळामे, श्री सिद्धिविनायक कंस्ट्रक्शनचे संचालक गणेश काकडे, वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडियाचे CEO Pawan Solanki, Sardar Satyasheel Raje Dabhade, Shekhar Shinde, Ashish Khandge यांच्या हस्ते शिल्पकार सुप्रिया शिंदे यांना मानांकन प्रदान करण्यात आले. स्वामी समर्थ परिवारातर्फे उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक गणेश काकडे यांनी केले. 14 एप्रिल 2002 मध्ये या मंदिराची स्थापना करण्यात आली असून तब्बल 22 वर्षानंतर संगमरवरीमधील मूळची मूर्ती हटवून आता त्या जागी नव्याने अस्सल तांब्याच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली असल्याची सविस्तर माहिती काकडे यांनी दिली. शिल्पकार सुप्रिया शिंदे यांचे अभिनंदन करत मंदिराच्या उभारणीपासून स्वामी समर्थ परिवाराच्या वतीने सेवा कार्यात हजारोंच्या संख्येने लोक जोडले जात असून ही संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचे, भाविकांसाठी भविष्यात भव्य असे नियोजन करावे लागणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. स्वामी समर्थ मंदिराच्या स्थापनेपासून नित्यसेवा बजावणाऱ्या वनिता निशिकांत वळामे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सरदार सत्यशील राजे दाभाडे यांनी उपक्रमाला शुभेच्छा देताना सरदार घराण्याच्या माध्यमातून स्वामी समर्थांची होत असलेल्या सेवाकार्याची माहिती देत धार्मिक सोहळ्याला शुभेच्छा दिल्या. यावेळेस संतोष खांडगे, शैलजा काळोखे तसेच परिसरातील हजारो नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान योगिता कपिल वळामे यांनी आभार मानले. महाप्रसादाने या कार्यक्रमाचा समारोप झाला.
आमचा वडिलांचा गणपती कारखाना लहानपणापासून होता. म्हणजे लहान असताना आम्ही गणपती कारखान्यात काम करायचं आणि त्याच्यानंतर जसं जसं मोठं होत गेलं तसं तसं पेंटिंगची आवड लागली. आणि तसं लग्न झाल्यानंतर मग असं वाटलं नाही काही करू शकत, पण मग मिस्टरांनी मला विचारलं काय तुला करायचंय पुढे. मग मुलगा 3 वर्षाचा असताना भारती विद्यापीठला ॲडमिशन घेतलं. मग पेंटिंगला घ्यायला गेलो पण स्कल्पचरला घेतलं. तिथल्या मग शिल्प पाहून मी स्कल्पचरला ॲडमिशन घेतलं.
आतापर्यंत कोणकोणते?
आता हा तर जे वर्ल्ड रेकॉर्ड बनलंय, पहिलं वर्ल्ड रेकॉर्ड, ते 10 फुटाचे अश्वरूढ शिवाजी महाराजांचा शिल्प मी बनवलंय. आणि आता स्वामी समर्थाचं बघितलंय तुम्ही, किंवा भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचं केलंय, ज्योतिबा, सावित्रीबाई फुले यांचे केले, जे रंगनाथ स्वामी किंवा स्त्रीभ्रूण हत्येवर मी केलेले शिल्प आहे. म्हणजे वृक्षारोपणवर पण शिल्प केलेले आहे. त्या पद्धतीत केले. म्हणजे 1131 किलो तांब्याची म्हणजे तांब्याचं ओतकाम कुठेही झालेलं नाही आणि त्याच्यामुळं ते नॉमिनेशन आलेलं आहे. मेटलची फाउंड्री आपली आहे आणि तिथं ते आपण मेटल कास्टिंग केलेलं आहे.
2007ला सुप्रियानी शिल्पकलेमध्ये भारतीय विद्यापीठला ॲडमिशन घेतलं होतं, पण पहिल्याच वर्षी तिला तिच्या हातनं सुंदर शिल्प झाली. त्याच्यानंतर तिने विद्यार्थी दशेत असताना एक स्टेट लेवलचा अवॉर्ड व दोन नॅशनल आणि दोन नॅशनल आणि दोन स्टेट लेवलचे अवॉर्ड हे विद्यार्थी दशेत असतानाच ओपनमध्ये मिळवलेले होते. त्यामुळे तिची शिल्पकला पाहिल्यानंतर आम्ही ठरवलं की तिचा वर्कशॉप व तिची मेटलची फाउंड्री वगैरे असावी आणि त्यानंतर तिने तिचा जो प्रगतीचा आलेख आहे तो उत्तुंग पुढंच जात गेला. तिला दोन म्हणजे आज जो वर्ल्ड रेकॉर्ड मिळत आहे तो सेकंड वर्ल्ड रेकॉर्ड आहे. पहिला वर्ल्ड रेकॉर्ड जो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ मेटलमध्ये पुतळा करणारी पहिली महिला शिल्पकार म्हणून मिळालेला आहे. आणि आज स्वामींची 1131 किलोची प्युअर तांब्यामधील मूर्ती करणारी ती पहिली महिला शिल्पकार ठरलेली आहे.
कौतुक वाटतंय आणि जीवनामध्ये मुलगी हे सर्वप्रथम आणि मोठी असल्यामुळं तिनं माझं नाव अगदी रोशन केलंय.
लहानपणापासून या म्हणजे यांच्याबरोबर थांबायचे ना वडिलांबरोबर कारखान्यामध्ये, तिला ह्या कामाची आवडच होती. शाळा करून संध्याकाळी आल्यानंतर गणपतीचे डोळे आणि त्यांचं पेंटिंग ही ते ह्या क्षेत्रामध्ये ती म्हणजे याच्यामध्ये आवड असल्यामुळे ती सतत कामात असायची. त्या घरामध्ये कधी लक्ष नाही, पण ह्या कले आवड असल्यामुळे सारखी कारखान्यामध्ये जायची आणि त्याच्यामुळे आवडच निर्माण झाली या कलेची तिला.
तो मेरा नाम है Pawan Solanki, President, World Records of India Genius Foundation. आज तलेगांव में जो स्वामी समर्थ मंदिर है, उसमें एक मूर्ति स्थापन जो स्वामी समर्थ जी की है वो की थी. तो ये जो वर्ल्ड रिकॉर्ड का प्रोग्राम था, जिसमें सुप्रिया है जो यहाँ की स्कल्पचर है बहुत बड़ी, जिन्होंने ये मूर्ति 1100 केजी की 5.5 फीट की मूर्ति सिंगल कास्टिंग में ऐसी मूर्ति कहीं पे भी नहीं है. हमारी टीम ने ये पूरा चेक किया था और ये 5.5 फीट, 1100 केजी और कॉपर में बनी ऐसी मूर्ति फर्स्ट टाइम यहाँ स्थापित हुई है. और हमारी वर्ल्ड रिकॉर्ड की टीम उनके साथ एक मंथ से ये पूरा डॉक्यूमेंट्स देख रही थी और आज हमने ये नया वर्ल्ड रिकॉर्ड उनको दिया है. तो मैं धन्यवाद करता हूँ स्वामी समर्थ टेम्पल कमेटी जो यहाँ की है और सुप्रिया और उनकी टीम, जिन्होंने ये मूर्ति यहाँ बना के स्थापित करवाई है. तो मैं सभी का धन्यवाद करता हूँ. Thank you.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.